नमस्कार, स्वागत आहे समिंद्रा गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर मी शेतात काय काम करते याच्याबद्दल एकदा पण मी सांगितलेलं नाही. तर आज मी सांगत आहे की मी शेतात येऊन काय काय काम करते तुम्हाला दाखवते. हे बघा, हे शेळ्यांसाठी मीच कट करून आणते. दररोजचं माझंच काम आहे ते. शॉर्टमध्ये सांगते मी, खूप वेळ घेत नाही. तर हे बघा, ही शेळ्यांसाठी कट करून मीच आणून टाकले, आत्ताच टाकले जस्ट. आणि शेळ्या खायला त्या पाडत्यात बघ अशा. शेळ्यांसाठी ही काढून मी आणते, खायला टाकते ह्यांना. आणि ह्याच्यानंतर मध्ये जाते आता. आणि कोंबड्यांसाठी पाणी काल ठेवलेलं असते मी संध्याकाळी पाणी. तर आज आत्ता नाही जमलं तर 4 वाजता पाणी ठेवायचं कोंबड्यांना. दिवसभर फिरून खात्यात कोंबड्या. रणवीरनं आणलेलं दादानं वेस्टेज खात्यात. आणि हे जी आहेत ते 2 भांडे भरून ठेवते मी दररोज. आल्या आल्या हा भरून ठेवते, नाहीतर मग आपला लाईव्ह झाल्यानंतर भरून ठेवते. हे बघा, इथं मध्ये पिल्लू आहे, तुम्हाला दाखवते किती लेंड्या पडलेल्या आहेत त्या सगळ्या मी झाडून घेते. हे ग बाबा, सरक तिकडं सरक. हे बघा, ह्या सगळ्या लेंड्या मी झाडून घेते आणि तिकडं नेऊन फेकते उकंड्यावर. ए पिल्लू सरक सरक, मला जाऊ दे बाहेर, मला सांगू दे मी काय काम करते ती पिल्लू. तू थांब थोडं, पुन्हा पुन्हा. आणि मग 4 वाजता लाईव्ह संपल्यानंतरच हे पिल्लू पण पाजते मी. एकच मिनटं. हे पिल्लू बाहेर सोडून द्यायचं आणि मग ती पेते परत मध्ये आणून घालायचं इथं मध्ये ह्याच्यात. ते पण तुम्हाला दाखवते. हे बघा, इथं ह्या डालाखाली घालायचं रात्री. आणि कोंबड्यांना त्या दिवशी भरडा टाकलेला पाहिला का तुम्ही? तो भरडा तिकडं आहे, ती घेऊन यायचा आणि ती टाकायचा. पुन्हा एकदम छोटं छोटं इतकलंच असं गवत असते, एक ईदभर, तर ती उगवलेलं आणून टाकायचं कोंबड्याला रात्री. नुसता भरडा टाकून जमत नाही तर कोंबड्यांना भरडा टाकून जमत नाही तर थोडंसं मग गवत पण टाकावं लागतं. आणि आमच्या आम्मूला पाणी पण मीच पाजते, आणखी पाजलं नाही, आता पाजणार आहे. आम्मू दाखव चेहरा.
तर आमूला पण पाणी मीच पाजते. तर असे कामं माझे असतात. आणखी काही विसरले असले तर माझ्या लक्षात नाही, पण एवढे तर कामं डेली रोजचे मी करते. आणि ज्यावेळेस कोंबड्या होत्या त्यावेळेस खूप अंडे निघायचे, दिवसाचे 10-12. तर तिकडं बाहेर कधी कधी असायचे दिलेले, कधी इकडं कधी मधी. तर ते सगळे हुडकून घ्यायचे आणि गोळा करून ठेवायचे. तर आज बघा एकच अंडा आहे, एकच कोंबडी द्यायली अंड. आणि एकच अंडा आहे आणि ठिकाण्यावर द्यायला लागली, एकच आहे ती. तर असे कामं असतात माझे. आणि कधी कधी बाहेरचं झाडून घ्यायचं, झाडून घेऊन फक्त तिथंच लोटायचं, असं नेऊन टाकत नव्हतो आम्ही. आता आम्ही फक्त ढिगारा घालून ठेवला आहे ती आणि त्याच्यावर फक्त लोटायचं. आणि त्या दिवशी पाहिलं तुम्ही की गाईला म्हशीला पाणी, गाई तर काय पित नाही तिथं, पण म्हशीला पाणी पाजवायला की हे करायचं. आणि इथं कोंबड्या जर असल्या ना तर इथं लक्ष ठेवावं लागते. ही जी जाळी आहे इथून कधी कधी कुत्रा अगर मांजर झाप मारते आणि कोंबडीचं मुंडकंच पकडते, ही खाण्यासाठी बाहेर मुंडकं काढतात कोंबड्या. आणि मग तर त्याच्यावर लक्ष ठेवायचं, असं माझं दिवसभराचं काम आहे. आणि प्लस घरचे काम असतात मला, घरचं सकाळचा स्वयंपाक, धुणं भांडे, रोजचे कामं, रात्री गेल्यानंतर अजून रोजचा स्वयंपाक, असं काम असतंय माझं. तर इतके कामं मी करते रोज. तर कसं वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बघा कशा खाली पाडून देतात.